जालन्यात प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी शेतकरी आंदोलकांना दिले आसूड. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा द्या या मागणीसाठी देवमूर्ती इथं गेलेल्या सदतीस दिवसापासून सुरू आहे शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन. आज दिनांक सात जून रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या देवमूर्ती इथं शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकरी योद्धा दिलीप शेठ राठी यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलनाला मराठा महासंघानं पाठिंबा दिला आहे. जालन्यात प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांच्या आंदोलकांना मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी आसूड दिलाय. जालना नांदेड समृद्धी महामार्गालगत गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा द्या या मागणीसाठी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी देवमूर्ती इथं धरणे आंदोलनाला बसले आहेत. देवमूर्ती येथील या धरणे आंदोलनाचा आजचा सदतीसावा दिवस आहे. मात्र शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची अद्याप शासनाकडून दखल घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी आसूड दिले आहे. जालना समृद्धी नांदेड महामार्ग बाधित शेतकरी आक्रमक झालेत. दरम्यान आज मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला भेट देऊन आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी जालना नांदेड समृद्धी महामार्गालगत गेलेल्या जमिनीला सरकारनं योग्य मावेजा देण्याची मागणी करण्यात आली आहे. नसता रस्त्यावर उतरू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मराठा महासंघाचे जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पढूळ, शेतकरी नेते बबनराव गवारे, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सचिन क्षीरसागर, विशाल कोरडे पाटील, शिंदे पाटील आदींसह आंदोलक शेतकरी उपस्थित होते.
महासंघ जिल्हाध्यक्ष.
आता आता आता.
मी अरविंद देशमुख, मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष. गेल्या अनेक महिन्यापासून जे शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकरी योद्धे आदरणीय आमचे मार्गदर्शक दिलीप सेठ राठी यांनी जे आंदोलनाचं, उपोषणाचं जे हत्यार उपसलं, त्याला बळ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आज मराठा महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायला आलो असून नुसता पाठिंबाच नाही तर येणाऱ्या काळात हे आंदोलन शासनानं किंवा विरोधी पक्षात असलेल्या नेत्यांनी जे शेतकऱ्यांची मतं घेऊन वेगवेगळ्या अर्थ प्राप्त करण्यासारख्या पदावर बसलेले अशा लोकांनी जर या आंदोलनाकडं कानाडोळा केला, भविष्यात हे व्यापक आंदोलन होणार आहे, याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून या शासनाला, प्रशासनाला नीट करण्यासाठी आजपर्यंत शांततेच्या मार्गानं जे आंदोलन सुरू आहे लोकशाही मार्गाने, परंतु इथून पुढं येणारा काळ शासनाने जर आमचे प्रश्न, शेतकऱ्यांचे हितासाठी जे प्रश्न दिलीप सेठ राठी असन, गणेश महाराज कोल्हे व सर्व शेतकरी जे उपोषणाला बसलेले त्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले, इथून पुढं जे आसूड आम्ही दिलेलं आहे साहेबांना, या आसुडाच्या माध्यमातून अधिकारी असन, संबंधित जी यंत्रणा असन त्यांनाही नीट करण्याचं काम आम्ही करू. आणि येणाऱ्या काळात आणि हे आंदोलन या शेतकऱ्यापुरतं राहणार नाही, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून सर्व संघटना, सर्व समाजाच्या असतील, सर्व धर्माचे जे काही प्रतिनिधी असतील, सर्वांना सोबत घेऊन हे रस्त्यावरचं जी लढाई आता रस्त्यावरच ह्या लोकांना फिरू देणार नाही. हे शासनानं, प्रशासनानं, डिपार्टमेंटनं सरकारपर्यंत पोहोचावं आणि याचे परिणाम सगळ्यालाच भोगावे लागतील.
अ, सर, आपल्या संघ कोण कोण आलेला आहे मराठा महासंघाच्या वतीनं?
आज या शेतकऱ्यांच्या प्रलंबित त्यांच्या स्वतःच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी जे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, आदरणीय दिलीप शेठ राठी यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या उपोषणाला, आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माझ्यासोबत मराठा महासंघ तथा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अशोकराव पडूळ, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सचिनराव क्षीरसागर, शेतकरी संघटनेचे तथा मराठा महासंघाचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते बबनराव गावरे, विशाल कोरडे पाटील, त्याचबरोबर इंगेवाडी येथील माजी सरपंच शिंदे पाटील हे या ठिकाणी आलेले आहेत. उद्या महाराज आता आम्हीच उतरतो मैदानात.
काय नाही उतरले.
साहेबाचा आदेश, साहेब म्हणजे साहेब.